मी असं म्हणेन की आता सिद्धार्थ एनर्जेटिक आहे, तेजस्विनी, उमेश, अ, त्याबरोबर अ, संजय अ, नार्वेकर, वनिता, ह्या सगळ्यांनी तर एनर्जी टाकली, पण आ- ह्या वेळेला पहिल्यांदा असं शॉक लागला मला, हे जेव्हा स्क्रीनवर येतात ना, त्या सगळ्यांनी बॅटिंग केलेली आहे तुम्ही तिघांनी, त्यामुळे मला खूप thank you मी म्हणेन तुम्हाला, thank you so much.
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली.
आणि अ, संजय जाधव जाधवची पिकनिक म्हणजे म्हणजे संजय जाधवची फिल्म म्हणजे माझ्यासाठी.
अ, खूप आनंदाचा क्षण आहे आमच्यासाठी, कारण जी मेहनत स्टुडिओमध्ये केली होती, मग परत शूटिंग फ्लोअरवर पण आम्ही केली, ती संधी दादांमुळे मिळाली. तर अ, आमची नेहमी एक अ, म्हणजे दादा आम्हाला घ्या ना फिल्ममध्ये काहीतरी कुठेतरी गाण्यासाठी शूटमध्ये, तर ती एक मस्ती असते आणि ती हक्काने आम्ही दादांना नेहमी सांगत असतो आणि दादा ते पूर्ण करतात. त्यासाठी दादा thank you. आणि गाणं अ, तुम्ही पाहिलं ते खूप धमाल झालंय, काही वेगळं नाहीये, धमाल, मजा आणि जेवढी मजा टाकता येईल गाण्यात ते आम्ही म्हणजे क- खूप डिस्कस करून खूप वेळ म्हणजे अख्खा दिवस आम्ही स्टुडिओत होतो आणि वेळ घेऊन काय काय अजून मस्ती करता येईल, काय काय साऊंड्स क्रिएट करता येईल, त्या सगळ्या आम्ही करण्याचा प्रयत्न केलाय, ज्या ज- जे या गाण्याला सूट होईल असं. आणि मला आता प्रेक्षकांकडूनच खरं तर कळेल की तुम्हाला गाणं कसं वाटतंय ते. Thank you.
एकदा प्लीज टाळ्या त्यांना पोचवलं पाहिजे आपण यार, आपल्याला आवडलंय गाणं एवढं. वैशाली ताई, तू पण सांग कसं वाटलं बरं तुला या लुकमध्ये आम्ही पहिल्यांदाच पाहिलं असं, सो <laughs> तुझा काय एक्सपिरियन्स होता?
अ, सगळ्यात आधी अ, संजय दादा कुठे आहेत? संजय दादा thank you. Yes, कारण हा असा एक वेडा माणूस आहे की ज्यांना म्युझिकबद्दल जे स्पेशल तुमच्या हृदयात जागा आहे आणि त्यामुळे आम्ही आत्ता इथे आहोत आणि स्क्रीनवर आहोत. तर सज संजय दादांना आधी thank you की अ, ते जा- जे गाणं तुम्ही ऐकलं, बघितलं किंवा अ, amitraj आणि हे दोघं जणं जे त्यांच्या डोक्यात जे असतं ते परसीव्ह करून तुम्ही जे ज्या तऱ्हेने सादर करता, ज्याचं ज्याचं गाणं तयार होतं त्याच्यानंतर आम्ही त्याच्यात येतो आणि हे सगळी प्रोसेस त्या प्रत्येक पॉईंटला दादा असतात. सो व्हेरी फ्यू डायरेक्टर्स की ज्यांना म्युझिकबद्दल इतकं पॅशन आहे आणि music is very important for him. That's why मला नेहमी संजय दादांच्या पिक्चरमध्ये गायचं आहे म्हटल्यावर मी एक्सायटेड असते की आता काय नेक्स्ट काय. आणि ye re ye re paisa हा एक ब्रँड झालेला आहे आणि या ब्रँडमध्ये पुन्हा एकदा सामील करून घेतल्याबद्दल दादा thank you, amitraj thank you, thank you आणि एव्ही के thank you.
Amit sir. Yes.
नाही, खरंच खूप अ, अ, मी असं म्हणेन की अ, दादांबरोबर करताना काम अ, एकच गोष्ट एक आम्हाला माहीत असते की गाणं चकचकीत दिसणार पडद्यावर, की कमाल दिसणार, जसं हिंदीमध्ये दिसतात गाणी तसंच दिसणार. त्यामुळे एक ती खात्री असते आम्हाला. आणि त्यामुळे अ, अ, मी असं म्हणेन आदर्श म्हणा किंवा वैशाली, बेला आहे इथे किंवा रवींद्र आहे आणि बरेच आम्ही सिंगर जे आम- मला असं वाटतं की दादा त्या सिटिंगला बसतात, म्हणजे मला असं वाटतं खूप कमी म्युझिक डायरेक्टर डायरेक्टर्स असतील जे एका म्युझिक डायरेक्टर्स बरोबर बसून जॅमिंग करतात, त्यातले दादा आहेत. त्यामुळे अ, हा सिनेमध्ये ह्याच्यावर मेहनत आहे ऑफकोर्स, आणि ती मेहनत घेतो आम्ही आणि ती घेताना एवढी मजा असते. जसं आदर्श बोलला की जेन्युइनली आदर्श आणि वैशाली आणि बेला हे अ, अर्ध्या तासात गाणं गाऊन बाहेर पडतात इतर गाणी, पण ॲक्च्युली एक दिवस पूर्ण गेला आमचा ह्या गाण्यामध्ये, कारण ते गाणंच तसं होतं, कारण खूप वेगळे वेगळे व्हेरिएशन्स होते, वेगवेगळ्या काही काही गोष्टी होत्या ज्याच्यामध्ये आम्हाला इन्क्लूड करता आला. त्यामुळे नक्कीच मजा आली. आणि अ, परत ये रे रे पैसा three rocks.
Thank you, thank you sir. Nanubai please तुम्ही सुद्धा दोन शब्द बोला. बर, येस बेलाताई प्लीज.
आमचं गाणं अजून रिलीज नाही झालंय, पहिले ते पंकज बोलेल I think त्याच्याविषयी.
नाही, मी पण कसं बोलणार, रिलीज कुठे झालं?
नाही, पण अं, जसं आता सगळेच जण म्हणले की अं, शन- संजय दादा हा मुळात एक अत्यंत म्युझिकल डिरेक्टर आहे, त्यामुळे त्याच्याबरोबर काम करताना मला अं, एक फार स्पेशल फिलिंग ह्याच्यासाठी होतं, कारण जेव्हा मी माझ्या करिअरची सुरुवात केली आणि माझा पहिला हिंदी अल्बम होता कैसा ये जादू, त्या गाण्याचा कॅमेरामन संजय दादा होता आणि त्यांनी माझा पहिला व्हिडिओ सॉन्ग शूट केलेला आहे. त्यामुळे ते तो जो एक बॉन्ड आहे तो इतका स्पेशल आहे. संजय दादा, लव्ह you so much. आणि अं, या फिल्ममध्ये सुद्धा जसे हे तिघं या गाण्यात दिसलेत तसंच आमच्या गाण्यामध्ये आम्ही दिसलोय, तर त्यामुळे इतक्या वर्षांनंतर परत एकदा तुला तिकडे बघताना आणि you are behind the camera ते बघताना आणि ॲज अ डिरेक्टर ऑल्सो ते फिलिंग्स फार स्पेशल होतो माझ्यासाठी. So it's always fun singing for you आणि एक एन्जॉयबल प्रोसेस असते कुठलंही रेकॉर्डिंग त्याच्याकडे गाताना, त्यामुळे तसंच या फिल्मसाठी होतं. तेही गाणं तुम्हाला निश्चित आवडेल याची मला खात्री आहे. Thank you so much.
दादानी तुम्हाला गाऊन दाखवलं होतं कसं गायचं ते?
हां, म्हणजे एक करेक्ट करेक्ट करेक्ट
त्यांची आवडती स्किल सी शार्प आहे, त्यांना एकच येतं सी शार्प. पण अ, एक एका व्यक्तीचं नाव घेऊ इच्छितो की युजे, ऑफकोर्स जे काय दिसतंय पडद्यावर, Hats off युजे, कमाल,
Yes yes.
Yes.
Sir please, sir please join us sir.
love you.
एकदा टाळ्या झाल्या पाहिजे उमेश जाधव सरांसाठी.
सर फार भन्नाट दिसलंय.
याच्यासाठी तर पिक्चर करतो.
सर फार भन्नाट दिसलंय गाणं आणि सिंगर्स आणि यांना सुद्धा तुम्हाला नाचवावं लागलेलं आहे. <laughs> काय एक्सपिरियन्स होता?
ऍक्च्युली ऍक्च्युली मी असं म्हणेन की आता सिद्धार्थ एनर्जेटिक आहे, तेजस्विनी, उमेश, अ, टाबूर, अ, संजय अ, नार्वेकर, वनिता, ह्या सगळ्यांनी तर एनर्जी टाकली, पण आ- ह्या वेळेला पहिल्यांदा असं शॉक लागला मला, हे जेव्हा स्क्रीनवर येतात ना, त्या सगळ्यांनी बॅटिंग केलेली आहे तुम्ही तिघांनी, त्यामुळे मला खूप thank you मी म्हणेन तुम्हाला, thank you so much.
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली.
आणि अ, संजय जाधव जाधवची पिकनिक म्हणजे म्हणजे संजय जाधवची फिल्म म्हणजे माझ्यासाठी, संजय मला म्हणाले थोडंसं हसव म्हणून, तर जाधवची पिक्चर म्हणजे माझ्यासाठी पिकनिक असते की यायचं सेटवरती, ठरलेलं काम करायचं आणि निघून जायचं. कारण ह्या ह्या- ह्याची फिल्मची कोरिओग्राफी करायची म्हणजे मला परीक्षेला बसल्यासारखं असतं आणि आपण परीक्षेचा पेपर देतो आणि नंतर नापास किंवा पास होतो. हा पेपर देण्याच्या अगोदरच पास नापास ठरवतो, नाही नाही नाही, अच्छा नाही, कुछ चेंज कर, ऐसा कर, वैसा कर. आणि त्या गमतीमध्ये ते गाणं होतं आणि खूप चांगल्या पद्धतीने व्हायब्रेशन. संजय, मैं इस फिल्म के बारे में हंड्रेड परसेंट बोल रहा हूं कि भाई आज का ये देख के ट्रेलर बहुत पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स आए हैं. आणि पाऊस जसा लवकर सुरू झालेला आहे तसा बॉक्स ऑफिसवर सुद्धा पैशाचा पाऊस नक्की पडेल अशा मी शुभेच्छा देतो. आणि अं, ye re ye re paisa तीन, मला असं वाटतं की ye re ye re paisa चारची सुद्धा अ, सुरुवात करून देईल या बॉक्स ऑफिस नंतर. So thank you so much सगळ्या म्युझिक टीमला आणि खूप छान गाणं झालंय. And thank you brother, thank you.
बरं, वैशालीताईची एक खास रिक्वेस्ट आहे की अवधूत वाडेकर यांनी खास बोलावं. वाडकर.
वाडकर, वाडकर, वाडे वाडेकर.
ख- खरं आडनाव सांगण्यासाठी तरी बोला.
गाणं रेकॉर्ड करताना आपण काय मजा केली ते तरी सांगू शकतोस
हे घे, घे.
सो जनरली अवधूत एक दोन तीन तीन तासानंतर अवधूत थोडासा इम्पेशंट होतो कुठल्या कुठल्या गाण्यांमध्ये, पण आमच्या बाबतीत पूर्ण दिवस त्याने घालवला आणि तो मजा घेत घेत त्यांनी गाणी सगळी रेकॉर्ड केली आहेत.
ना.
खूप छळतात हे लोक फोनवरून, दादापासून सगळेच विषयच फक्त.
मला
खरं वाटलं नको, मी आता नको.
मला अवधूत दादाबद्दल स्पेशली बोलायला आवडेल, कारण की अ, संजय दादांसोबत काम करताना खरं धमाल शेवटी येते.
हम्म.
काम करताना खूप वेगवेगळे पेपर्स असतात, प्रश्न असतात आणि या सर्वाचा साक्षीदार म्हणून नारद मुनीसारखा अवधूत दादा स्टुडिओमध्ये आमची गंमत बघत असतो. तर त्याच्यामुळे त्या- त्याला सगळं माहीत आहे, तर तर आमच्यापेक्षा जास्त तो बोलू शकेल त्याच्याबद्दल.
सर काय एकदम sir, Avadhoot sir sir
नाही नाही, थोडंच दोन तासात बोलेल.
but anyway, so thank you so much. एकदा टाळ्या अवधूत वाडकर सरांसाठी प्लीज. आता आदर्श दादा मला रिक्वेस्ट करतोय की यो यांनी सुद्धा बोलावं.
योने गाणं गाणं लिहिलंय त्यामुळे.
Thank you, thank you. Me basically दादांना खूप आधीपासून, चेकमेटपासून ओळखतो. मी त्यांच्याबरोबर असिस्टंट, अमेय सरांबरोबर पहिली फिल्म केली होती मी. तर मला असं वाटतं की खारीचा वाटा असला पाहिजे, म्हणून मी एखादं गाणं लिहितो यांच्याबरोबर, अमित बरोबर, पंकज बरोबर. तर मला सांगितलं की ये रे ये रे पैसा टू आता थ्री येतोय म्हणून. त्यावेळी काय लिहावं असं सुचत नव्हतं. तेव्हा ॲक्च्युली विक्रोळीमध्ये, म्हणजे संजयदा सांगेल, विक्रोळीमध्ये तीन पत्ते जेव्हा खेळतात तेव्हा राणी राजा एक्क्यापेक्षा एक्का दुर्री तरी मोठी असतात, म्हणून मग ते आपण या गाण्यात असं वापरलं. आणि दादांचं म्हणजे मी खूप लकी आहे की खूप कमी वेळा रिजेक्शन येतं मला, नाहीतर नाहीतर बऱ्याच लोकांना खूप रिजेक्शन येतात. मी त्या बाबतीत लकी आहे.
Thank you, thank you. सगळ्या म्युझिकल टीमला खूप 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 शुभेच्छा आणि फार मजा आलेली आहे गाणं बघून. प्लीज मी विनंती करेन की तुम्ही पुन्हा एकदा बसून घ्या. सॉरी.